नारायणगाव जुन्नर रस्त्याचे काम अंतिम टप्प्यात आले असून ग्रामवैभवपर्यंत पूर्ण झाले आहे. येथील महापुरुषांच्या पुतळ्याजवळ साचलेल्या पाण्याचा मुद्दा हा कळीचा प्रश्न बनला आहे. सामाजिक कार्यकर्ते सूरज वाजगे यांनी याबाबत ठेकेदार संदीप बांगर यांच्याशी संपर्क साधून प्रत्यक्ष त्या ठिकाणी बोलावून काम सुरू करावे अशी विनंती केली. यावर बाबूभाई म्हणतात, रात्रीच्या वेळी काम करा, मला रात्री काम करणं शक्य नाही, दिवसा काम करण्यास मी आजही तयार आहे, असे त्यांनी सांगितले.
हॅलो.
संदीप भाऊ, सूरज वाजगे बोलतोय मी.
बोला.
ते पुतळ्याजवळ आता आम्ही आलोय. तुम्ही परवा म्हणले होते काम करून देतो, तुम्ही अतुल शेटला पण म्हणले देतो करून, अजून काय ते लय अवस्था वाईट आहे तिथं संपूर्ण.
काम चालू करायला कालच मशीन तिथं आलेलं आहे. ते खाली अंडरग्राऊंड लाईटची केबल.
कुठे मशीन?
आता हे म्हणतो तर रात्रीचं काम करा, मशीन इकडं उभं केलं आपलं त्या.
नाही, मग करून द्या ना. कसं होतं तिथं पुतळा बाबासाहेबांचा आहे, महात्मा फुलांचा आहे, शाहू महाराजांचा आहे आणि तिथं नेमकं पुढं अशी अवस्था आहे ना, तुम्हाला म्हणजे काय सांगू, म्हणजे तुम्ही एकदा पाहिलं या तुम्हाला ते त्या गोष्टीचं
नाही, माहिती आहे.
बरं काय होतं या महापुरुषांमुळे आपला देश टिकून आहे आणि बाकी कुठला विषय असताना मी आजपर्यंत तुम्हाला कधीच फोन नाही केला. मी वारंवार हे का सांगतोय, त्या दिवशी मी काय सांगितलं की ह्या गोष्टीचा हा सेन्सिटिव्ह विषय आहे फार.
नाही नाही, विषय समजून घ्या.
आणि आज महापुरुषांच्या पुतळ्याच्या पुढं जर आखी गटर येऊन पडली असेल आणि म्हणजे काय आहे, दुरावस्था आहे ना हे.
तर
कसं होतं आपलं एकतर काय होतं, नारायणगावचं नाव आपलं कुठं कमी व्हायला नको. आपल्या शेवटी तालुका आपला शिवजन्मभूमी.
नाही नाही, ऐकून घ्या, विषय मेजर काय आहे समजून घ्या. त्या पुतळ्याच्या इथं कोल्हे मळ्याचं आले गटर.
हम्म.
ते गटर आहे ना सगळ्यात मोठं.
हां हां
ते गटर जर फुटला ना तर कामच करता येणार नाही.
हां हां.
त्यामुळे तिथं नाही तर ते पुतळ्याच्या पुढे आणून ठेवलं असतं ना आपण तिथं.
तेच झालं आता काय आलं आहे, ऐका ना, ते समजा ड्रेनेजचं समजा हे दुसरीकडे कुठं असं वेगळी गोष्ट आहे, तर नेमकं पुतळ्याच्या पुढं सगळं ओपन आहे.
तिथं प्रॉब्लेम तर एकदम.
तुम्ही लागलं तर सगळे येऊन पहा. आणि तुम्ही चांगले कॉन्ट्रॅक्टर आहे, तुमचं काम पण चांगलं आहे, मी तुमच्या प्रत्येक कामाचं कौतुक पण केलेलं आहे. पण ही गोष्ट जी आहे ही फार सेन्सिटिव्ह विषय आणि हा न पटणारा विषय, त्याच्यामुळे हे या गोष्टीचं गांभीर्याने तुम्ही काम करा पहिलं आजच्या आज.
अहो, गांभीर्यानेच काम चाललंय साहेब.
हम्म, हम्म,
विषय काय समजून घ्या. तर दिवसा काम करावं लागणार आहे. हे काम कसं रात्री काम करा.
हम्म, हम्म.
रात्री कसं काम करता येईल तिथं?
मी
रात्री कोण करणार आहे? तुम्ही सांगा ना त्यांना की बाबा ते दिवसा काम करू द्या ना.
बोलतो मी ऐक ना, तुम्ही तुमचं म्हणणं ना, ग्रामपंचायत म्हणते की दिवसा करू, मी त्यांच्याशी बोलतो.
रात्र बंद करून घ्यावं लागेल. हा. ऐका ना, आता भाऊ बाईला सकाळी तेच सांगितलंय की ते काय होतंय की ते दिवसा काम करणं भाऊ योग्य आहे.
हां. हम्म.
रात्री कोण काय अपघात झाला, पुढे काय लाईटीचं काय लफडं झाले, कोण जबाबदार राहणार?
त्या काहीतरी कॉर्डिनेशन करू, पण आपल्या महत्वाचं काय आहे, ही घाण जी आहे पुतळ्यासमोर आली घाण, इतकी भयानक घाण आहे आणि अख्ख्या त्या याची गावची ड्रेनेजची घाण नेमकी त्या पुतळ्याच्या पुढं आली आणि म्हणजे ते असं शोकांतिका वाटते.
हा एक पण मोठा मूर्ख आहे. अहो तुम्ही ना एवढा त्यांना मी जाऊन
इकडे असे तीन पुतळे, इकडे शिवाजी महाराजांचा पुतळा.
नाही नाही, एकदम अहो एकदम चुकीचं आहे ते.
हम्म.
पण तुम्ही आता त्या सकाळी ते बाबांना फोन केला होता पहा, त्यांना विचारा मी काय म्हणतो. ते म्हणलं रात्री काम करा. अहो रात्री कसं काम करता येईल? उद्या काय झालं, गडबड झाली बरं.
बोलतो मी त्यांच्याशी पण बोलतो. ऐका ना, त्यांच्याशी पण बोलतो, पण एवढं काम करून द्या.
तुम्ही बोला, ऐका ना, तुम्ही बोला.
आणि इथं कामाला काय मदत लागली तर मी स्वतः येईल वाटल्यास, आम्ही सगळेजण स्वतः येऊ, तुम्हाला 100% मदत करू.
अहो ऐका ना, ऐका, ऐका ना, तुम्ही फक्त त्यांना सांगा सकाळी काम करायचं नाही. सकाळी आपलं काम सकाळी तुमच्या समोर सकाळी उद्या माणसे लावू सकाळी.
या ठिकाणी असलेल्या महापुरुषांचे पुतळे इतके सेन्सिटिव्ह आहेत. आम्ही कॉन्ट्रॅक्टरला वारंवार संपर्क करून सांगतो की काम सुरू करा. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग, MECB, telephone, ग्रामपंचायत संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो. हे पाणी येथे आणून सोडले हे बरोबर नाही. येथेच नाही तर दुसरं कुठं हा प्रकार घडला असता तर आम्ही नक्कीच वाचा फोडली असती. कॉन्ट्रॅक्टरचं काम चांगलं आहे, कामाचा दर्जाही चांगला आहे. ठेकेदाराची अशी स्तुती करून सूरज वाजगे म्हणाले की येथील काम लवकरात लवकर चालू करा. खरं तर हा प्रकार खपवून घेणार नाही, असं सांगून वाजगे यांनी ठेकेदारावर स्तुती सुमने उधळली.
जय शिवराय. आपण आहोत, आपण पाहतोय की मागे या ठिकाणी देशाचे ज्यांनी संविधान आपल्या या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर संविधानामुळे हा खरं तर देश ज्या संविधानावर चालला आहे ते आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले आणि ज्यांनी बहुजनांना शिक्षणाचा पाया घातला ते शाहू महाराज, अशांचा आपण महापुरुषांचा पुतळा पाहतोय. आणि या महापुरुष इथं पलीकडं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, परंतु या महापुरुषांच्या पुतळ्यांच्या खाली ही जी दुर्दशा आहे आपण पाहतो की इथं जे गटर आहे एवढं मोठं ड्रेनेज साचलं आहे. आम्ही जवळ एक महिन्यापासून इथले जे कॉन्ट्रॅक्टर आहे ज्यांनी काम घेतले त्यांना एक महिन्यापासून ही वारंवार विनंती करतोय, की इथं महापुरुषांच्या पुतळ्याच्या खाली जी गटर तुम्ही आणून सोडली आणि काय मग ही दुर्दशा, हे खरं तर हे न पटणारी गोष्ट आहे. ही गोष्ट फक्त नारायणगावातच नाही, ही घटना कुठं जरी घडली असेल तरी आमच्यासारखे काही जागृत कार्यकर्ते नक्कीच ह्या गोष्टीचा त्या ठिकाणी आम्ही त्या प्रकरणाला नक्कीच वाचा फोडली असती. या मग अशा आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी बोललो. या ठिकाणी वंचितचे अध्यक्ष गणेशजी वावळे, अभयभाऊ वावळे, आदरणीय राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या विठाबाई नारायणगावकर यांचे चिरंजीवी आहेत. तर हा मुद्दा खरं तर इतका सेन्सिटिव्ह आहे. आम्ही कॉन्ट्रॅक्टरला वारंवार या गोष्टीचं कल्पना देतोय की तुम्ही या ठिकाणी जे गटर आणून सोडले याचं तात्काळ काम करा. तिथले PWDचे अधिकारी जाधव साहेब यांच्याशी आम्ही मगाशी बोललो, MSCBच्या अधिकाऱ्यांशी बोललो, ग्रामपंचायतशी बोललो की तुम्ही इतर कामाच्या बाबत खरं तर कधी आम्ही हस्तक्षेप करत नाही, कारण या कॉन्ट्रॅक्टरची ठीक आहे रस्त्याची क्वालिटी पण चांगली, गुणवत्ता पण चांगली, परंतु इथं जे आणून जे गटर सोडले हे न पटणारं आहे आणि हे शोभणारं पण नाही. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत असं जर प्रकार होत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. आणि फार आपण पाहतोय की हे जे ड्रेनेज आहे संपूर्ण गावचं ड्रेनेज नेमकं इथं पुतळ्यांजवळ येऊन पडलं आहे. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून खरं तर जे जे अधिकारी आहेत, अधिकारी पण सुस्त झालेले आहेत, यांना पण कुठली गोष्ट मगाशी आमचे स्वतः वंचितचे अध्यक्ष गणेशजी वावळ बोलले, ते आपल्या या ठिकाणी भावना सांगतील.
खरं तर आम्ही त्या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून सदर कॉन्ट्रॅक्टर, PWDचे अधिकारी यांना आम्ही वारंवार सांगतो की या ठिकाणी महापुरुषांसमोर जे काय गटर लाईन आलेले आहे ते आपण लवकरात लवकर दुरुस्ती करावी. आम्ही गेले मला असं वाटतं 14 एप्रिलपासून हा पाठपुरावा करतोय, परंतु कॉन्ट्रॅक्टरला फोन केला तर कॉन्ट्रॅक्टर PWDच्या अधिकाऱ्यांवर ढकलतोय. अधिकाऱ्यांना फोन केला तर अधिकारी असं सांगतोय की BSNLचा प्रॉब्लेम आहे, या ठिकाणी MSCBच्या लाईन्सचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे ज्याला फोन कराल तो एकमेकांवर ढकलून देतोय. खरं तर महापुरुषांचा हा अवमान आहे. आम्ही त्यांना खूप वेळा रिक्वेस्ट केलेली आहे, परंतु आता आमचं देखील या ठिकाणी संतुलन त्या ठिकाणी बिघडायची वेळ आलेली आहे. त्यांना वारंवार समजा उद्या जर काय समजा यदा कदाचित यांनी जर काम चालू केलं नाही तर कार्यकर्ते या ठिकाणी या गटारामध्ये उतरून त्या ठिकाणी आंदोलन करतील आणि ते आंदोलन झाल्यानंतर आम्ही आमचे समाजात काही सुरेश भाऊ असतील, आम्ही असतील, इतर जी काय या गोष्टीसाठी निधी जर कमी पडत असेल शासनाला तर आम्ही तो लोकवर्गणीतून त्या ठिकाणी महापुरुषांना साठी आम्ही त्या ठिकाणी लोकवर्गणी उभी करून या ठिकाणी हे काम आम्ही स्वतःच्या जीवावर करू.
उद्या काय झालं ना, गटर उतरू सांगा ते. काम झालं ना.
या ठिकाणी अधिकाऱ्यांना आमची अजून देखील विनंती आहे, कृपया आपण काम हे त्वरित चालू करावं, अन्यथा तुम्हाला योग्य पद्धतीने उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही.
उभं राहा.